मी मनसे शहर अध्यक्ष करण लोंढे. काल रात्री सरकारी हॉस्पिटलमध्ये जो प्रकार घडला, ऋतिक टाकळकर नावाच्या पेशंटला, अपघाती पेशंट त्या ठिकाणी त्याच्या नातेवाईकाने आणला होता आणि त्या ठिकाणी आम्ही गेलो असता आम्ही सिव्हिल सर्जन सी एस बडे साहेबांना देखील फोन केला, त्या प्रकरणाची माहिती दिली आणि त्यांनी कॉल व्हायला सांगून त्या ठिकाणी डॉक्टरांना फोन केला आणि त्या ठिकाणी उपलब्ध केले. परंतु त्या डॉक्टरांनी त्या व्यक्तीवरती, त्या मुलावरती एक तास कसलाही उपचार केला नाही. आणि आम्ही त्याला ज्यावेळेस विचारणा करू लागलो की तू ह्या व्यक्तीवरती का उपचार करत नाही, तर तो आम्हाला उडव्या उडीचे उत्तर देऊ लागला. त्यावेळेस मनसे कार्यकर्त्यांची आणि त्या डॉक्टरांची बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीमध्ये त्यांनी डॉक्टरांना आम्ही विचारलं की तुम्ही अजून मला एक गोष्ट स्पष्ट सांगा की तुम्ही उपचार का करत नाही, तर त्यांचं म्हणणं असं आलं की तुम्ही यांना प्रायव्हेट हॉस्पिटलला हलवा, तात्काळ हलवा, कारण की तो पेशंट फार सिरियस होता, त्याला आयसीयूची गरज होती, परंतु त्याच्यावरती कसल्याही प्रकारचा उपचार केला नाही आणि त्याला प्रायव्हेट हल प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये हलवा. याचं कारण काय? प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये कशासाठी हलवायचा? सिव्हिल सर्जन त्या ठिकाणी उपलब्ध नाही, त्या ठिकाणी उपसिव्हिल सर्जन उपलब्ध नाही, त्या ठिकाणी डॉक्टरांचा स्टाफ उपलब्ध नाही. त्याला त्या ठिकाणी हलवण्याचं, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये हलवण्याचं डॉक्टरांनी सांगताच मी त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली तर ते मला उडवाउडीचे उत्तर द्यायला लागले. त्यावेळेस आमची बाचाबाचीमध्ये शिवीगाळ देखील झाली. परंतु मी त्यांना शिवीगाळ का करत होतो की एका पेशंटचा जीव वाचला पाहिजे, ही माझी तळमळ होती प्रामाणिक. पाठीमागं आठ दिवसापूर्वी देखील गायकवाड नावाचं जे पेशंट होतं त्या महिलेचा देखील त्या ठिकाणी विषबाधा होऊन हॉस्पिटलला ॲडमिट झाली होती. डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे तिचा देखील मृत्यू त्या हॉस्पिटलमध्ये झाला आणि काल देखील तसाच प्रकार त्या ठिकाणी घडला असता तो प्रकार घडू नये म्हणून मी डॉक्टरांना बाचाबाची केली आणि त्यांना उपचार करायला भाग पाडलं. परंतु बाचाबाची झाल्यावर देखील त्यांनी उपचार केला नाही आणि अक्षरशः त्या सिरियस पेशंटला आम्हाला छत्रपती संभाजीनगरला हलवावं लागलं, कारण की आम्हाला त्या पेशंटचा जीव महत्त्वाचा होता. त्या पेशंटच्या घरच्याची परिस्थिती अनुकूल आहे, ते हॉस्पिटलमध्ये, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्याच्यावरती खर्च करू शकत नाहीत, तरी देखील त्या पेशंटचा जीव वाचवण्यासाठी त्याला प्रायव्हेट हॉस हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी हलवण्यात आलं. संभाजीनगरमध्ये आता त्याला ॲडमिट केलेलं आहे आणि त्या पेशंटची तब्येत संभाजीनगरला नेल्यामुळे थोडी नॉर्मल झाल्याची माहिती मला त्यांच्या वडिलाकडून मिळाली आहे. या प्रकरणामध्ये सी एस साहेबांनी तात्काळ दखल घेऊन रात्री जे त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध होते, ज्यांनी त्या पेशंटवरती कसलाही उपचार केला नाही, त्याच्यावरती तात्काळ निलंबनाची कारवाई करा.